Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
दोडामार्ग तालुक्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या युवकांना वाचवण्यात यश. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात आज सकाळी साडेपाच वाजता भेडशी पुलावर पुराच्या पाण्यात अचानक वाढ झाल्याने कारमध्ये अडकलेल्या दोन युवकांसह जीप गाडीमध्ये अडकलेल्या युवकांना वाचवण्यात दोडामार्ग पोलिसांना यश आलं आहे. हे दोन्ही युवक गाझियाबाद यू पी येथील आहेत, अशी माहिती दोडामार्ग पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठोबा सावंत, पोलीस हवालदार सुतार, पोलीस शिपाई अनिल कांबळे यांनी तात्काळ लाईफ जॅकेट, दोर, रिंग अशा साहित्य घेऊन घटनास्थळ गाठत भेडशी जुना पूल येथे दाखल होत या ठिकाणी एक कार आणि त्याच्या पाठीमागे जीप गाडी पाण्यामध्ये बुडालेली स्थितीत दिसून येत होती. या कारमध्ये दोन युवक अडकून होते. पोलीस हवालदार विठोबा सावंत यांनी धाडसाने पुराच्या पाण्यात उतरून दोर सदर बुडणाऱ्या युवकांकडे फेकला आणि त्या युवकांनी तो दोर कारला बांधला. त्यानंतर पोलीस हवालदार विठोबा सावंत, पोलीस निरीक्षक Nisarg Otari, P S I Ashish Bhagat, police हवालदार सुतार, पोलीस हवालदार माळगावकर, पोलीस शिपाई अनिल कांबळे आणि ग्रामस्थ यांनी मिळून दोर साह्याने दोन बुडत असणाऱ्या युवकांना सुखरूप बाहेर काढलं. तर या यु बुडणाऱ्या युवकांना स्वतःची जीप गाडी पाण्याच्या प्रवाहात घालून वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चंदगड तालुक्यातील मुलांनासुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलेला आहे. चंदगडच्या दिशेने जाणाऱ्या जीप गाडी चालकासह या घटनेबाबत माहिती विचारली असता त्यांनी सांगितलं की ते त्यांच्या जीपमधून जात होते. समोर असलेली कार चालकाने त्यांची गाडी पुराच्या पाण्यात घातली आणि ते अडकले, ते बुडू लागले आणि त्यांना वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांची जीप पुराच्या पाण्यात घातली आणि कारमधील युवकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यास मदत केली. तेवढ्यात पाण्याचा ओघ अचानक वाढल्याने दोन्ही युवक हे पुराच्या पाण्यात अडकले. आमची गाडीसुद्धा पाण्यात अडकली. दोडामार्ग तालुक्यातील भेडशी पुलावर पुराच्या पाण्यात अडकलेल्या युवकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं असेल. कार मालक यांना त्यांचे नाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव मारकुंद सुखविंदर सिंग त्यागी, राहणार गाझियाबाद यू पी असं सांगितलं. त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं, आम्हाला पाण्याचा अंदाज न आल्याने कार पुलावर घातल्यानंतर अचानक पाणी वाढलं, त्यात आम्ही अडकून पडलो, असं कारमधील युवकांनी सांगितलं आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.